मग काय, टायर पलटी मारायचं काम चालतो. मागले झालं, त्याचा पुढले चालू आहे. तर ते टायर पलटी करू राहिला, म्हणजे पलटी मारू राहिला आहे. हे पावडर जे पुरे तोंडाला लावायचं का, ते आम्ही टायर पलटी मारायला वापरतो. नत करते काय, यायलाच लागतं पावडर मारायला मग आपल्या भावाकडं. तर मग काय भावांनो, आपलं इकडलं काम झालं होतं कुशनचं. म्हणलं मग थोडं रेडियम करून घ्यावं, नाही का? जिथं जिथं वेल्डिंग केलेली ना तिथं. मग काय चालू आहे आता इथं थोडं किरकोळ कारकोळ रेडियम करायचं काम. जे अँगल आहे का, अँगलला जरा भारी वाटतं ना, अशा हिशोबाने रेडियम चालू करायचं का. तर जय श्रीराम भावांनो, मग काय, आजच्या आपल्या का ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा आपला ब्लॉग म्हणजे फक्त कुशन वगैरे करून टायर पलटी मारायचे. तेव्हा याला घेऊन आलो सकाळ सकाळी. तर आता जाऊ आपण, नाही का, गाडी वॉशिंग करायला लावली होती, गाडी धुवून घेऊ. गाडी धुवून झाल्याच्या नंतर तिथे समोरच कुशनवाला आहे, मग कुशन वगैरे करून जाऊन टायर पलटी मारायचे. तर हे बाई, आलो आपण 5 नंबर. मग काय, तिथं गाडी धुवायला लावली होती वायब्याच्या सर्व्हिस स्टेशनला. तो गौरव ते सकाळ सकाळी म्हणले टपाटपा आवरावणी गाडी धुवून घेऊ. वायब्या काढ नको तर काढला आता तो नाही, मी गाडीचा काढतोय. तर मस्तपैकी गाडी धुवून तिथं समोर नाही का कुशनवाला आहे, तर पाहिजे इथं श्री साई कुशन इथंच लावायची कुशन करायला. आतलं सगळं पसारा घेतला खाली तिच्यातला, मागं काही नाही राहिलेलं, एवढं घेतलं खाली उतरून तिच्यातलं जे गबाळ होतं. पुढं पाय काय काय लॉक खोल ना. हे टाकीवर नाही का ते दोन्ही बाटल्या काढून टाक, काय कामाचे नाही. हा डीएफच्या आहे, पर मिरचीच्या सीजन मधल्या आहे त्या. हो. खोल ना, पुढलं खोल ना, चल ना. मग काय, आलतो कुशनवाल्याच्या इथं श्याम मी. तर आपलं कुशनवाल्याचं दुकान ओम साई कुशन. तर आपलं जे समोर पडेल आहे मॅट आणि प्लाऊड सुद्धा आतमध्ये. किरण भाऊ काय करू राहिले का ना वरती? फॉर्म काढू राहिले काय ना? चला जाऊन येऊ. शो प्लाऊड.
नाद करते का, यावंच लागतं म्हणा.
मग यावंच लागतं <laughs> आरबाच. तर आता याला मस्त पैकी नाही का.
किरण भाऊ, तुम्ही पाहिलं असेल तो आहे ना उद्या.
कोणतं?
ते नाही का, नाद करते का, यावंच लागतं.
यायलाच लागतं.
हा.
अरे लई झाली ती.
लय झाल्या.
आपल्या राहुरीत पण आहे ना.
कुठं?
मेजवानी.
हा, चालूच नाही केलं तो, चालू आहे का?
चालू आहे ना. तर याला चिटकून राहिली नाही का.
फोन लाव ना मग. थोडं इकडे गेलं का नाही तो सुट्टू का?
अरे बे, तू चिटकायचा नाही का त्याला?
हा.
चिटकायचा हात तो हात.
काय?
तोच हात चिटकायचा त्याला. मग काय, याच्यावर व्हाईट कलरचा फॉर्म मातरून घेतलेला आहे एकदम कडक.
नाही.
आपला गिअरचा एवढा पेस राहणार. आता कोणता टाकायचा अरब्या? पिवळा. एवढी लेवल ब्लाऊजच्या अलीकडे नाही का. अजून फिनिशिंग त्याचं चांगली लेवल वगैरे करून घेणार मग बाकीचं. आपला माणूस पाहिला किती लवकर आलेला आहे आज. तर त्याच्यावर मस्तपैकी शबा ह्यो फॉर्म पडणार, double piece. Double. Shri Sai cushion, show mobile number. एवढा पंच वाढतो. डबल म्हणले एकदम ओके होऊन जाईल त्यांना. ब्लॅक कापड, कापडाची क्वालिटी एकदम नातखोळा आहे नाही का.
स्ट्रेचेबल कापड.
विषयच नाही त्याचा, फाटणार पण नाही ते. ही आता याचीच कट केले फक्त.
आपलेच आहे.
आणि ते मागचं जरा काही नंतर करू.
त्याला याचं काढू ना.
कसं आहे पंच मग श्याम्याची मजाच आहे आता, एवढी हाईट वाढेली. हा हे प्लाउडच आहे, त्याला काय साफ करायचं तेवढं आता पुसून पासून घे, परत तू म्हणशील हे टोचलं ते टोचलं. तर आता आपले किरण भाऊ शिवायला घेतलंय कापड नाही का. मग आता याला जुळवून घेणार नाही का, दोन्ही कोण शिवून वगैरे घ्यायचं त्याला मस्तपैकी. तर आता सिलिकॉन बॉटलमध्ये भरून घेणार का तर आपल्याला लागणार याला, म्हणजे ह्या शेटाला नाही लागणार पण दुसऱ्याला 100% लागेल. तर क्वालिटी ब्रँड आहे नाही का, हलक्या मटेरियल नाही वापरत तिथं, आहे का नाही अरब्या? क्वालिटी मटेरियल आहे का नाही? तर किरण भाऊ आता बॉटल भरून राहिले. अरबे कवाच्या आत बत होता
काय झालं जजमेंट?
डोकं. कसं झालं बेड आपला तयार, मग विषयच नाही. तर झालं ते शिवून, थोडं राहिलं तेवढं शिवून घेऊ. तर चालू आहे त्याला सेट करायचं काम, मस्तपैकी सेट करून घेणार आता. ओके, विषयच हार्ड, एकदम क्वालिटी करून करून एकदाच करायचं, मग काम क्वालिटी करायचं नाही का. श्याम्या कसं झालंय? हा
आम्ही 87. बाप रे बाप करतोय गडी मग. गडी करतोय बाप हो.
रक्त निघलं होतं का अरबे?
मग त्याला विचार ना. भाऊची इंडिकेटर लागले का?
झालं फायनल कम्प्लीट. ओके. कसं झालं श्यामे, पाहिलं पाहून घे ना आता कसं झालंय. टेन्शनच नाही त्याचं. ओके, पूर्ण कम्प्लीट काम झालेलं आहे या शेटाचं. आता फक्त दुसऱ्याचं गिअर्स याला एवढा गॅप आहे मापात, लय मोठा पण नाही, लय हे पण नाही. कसं आहे, एकदम ओरिजिनल कापड वापरलेलं आहे. काही टेन्शन नाही आता, फाटायचं विषय नाही काही नाही. का तर प्लाउड म्हणलं तिथं फाटायचं पहिलं. आता हे कापड म्हणलं, आता राहिलं फक्त एक काम एवढं. मग काय कंपनीच्या याला चालू आहे आता बनवायचं काम. हे रिपोर्ट त्याला मॅच करायला काय नाही. त्याला चिटकवायसाठी काय ते?
ते दोन.
या सदा भाऊ,
Akshay भाऊ का कुशन चालू आहे.
कसं झालंय मग कुशन?
एकच नंबर, नाद नाही करायचं.
तुला नाही करायचं कुशन बिशन काय?
करायचं नाही उद्या.
उद्या गाडी ना आपली आता.
उद्या करू आपलं कुशन.
तर आता ड्रायव्हर सीट पायलटचं सीटाचं काम चालू आहे आता.
नाद कुशन. एरोप्लेन.
एरोप्लेन.
रॉकेट मंडी.
नाही, आता मस्त कुशन आहे आपलं. डायरेक्ट कुशन नाही झालं तरी डायरेक्ट पडलोय आपण गाडीत.
रात्री झपाझप झोप येईन मग आता. घरी झोपल्यावानी फिलिंग फुल ढगाट ढगाट फिलिंग.
फुल फिलिंग डागा ते डायरेक्ट.
श्याम्या बसलाय दरवाजा जवळ.
पलीकडे ना तो त्याला आणा होता जोवर आहे.
लक्ष राहू दे रे दरवाजा आता.
कसं झालं विषय टॉपचा मग.
नाद करते काय.
एकदम विषय वेगळा. टेन्शन नाही राहिलं माझ्या डोक्याला आता. तर मग काय भावांनो, आपलं इकडलं काम झालं होतं कुशनचं, तर म्हणलं मग थोडं रेडियम करून घ्यावं नाही का. इथं जिथं वेल्डिंग केलेली ना तिथं मग काय चालू आहे आता. इथं थोडं किरकोळ कारकोळ रेडियम करायचं काम. जे अँगल आहे का, अँगलला जरा भारी वाटतं ना अशा हिशोबाने रेडियम चालू करायचं. मग कसं वाटतं काय कमेंट करून नक्की सांगा नाही का. तर आता करून घेऊ एवढं. आता आज आपल्या ड्रायव्हर साईडचं सीटाचं चालू आहे, ते झाल्याच्या नंतर कळण आपल्याला म्हणजे एकदम कशी क्वालिटी वाटते काय. पण तसं क्वालिटी एकदम दमदार आहे अलीकडल्या सीटाची. तुम्हाला दाखवतो आता हे काम झाल्याच्या नंतर नाही का सगळं संगच घेतो एक रिडीम करून. मग काय मस्तपैकी सीट वगैरे झालते, आपलं ड्रायव्हर सीट पण झालेलं आहे आणि खाली लाल कलरची मॅटिंग वगैरे टाकेली. तर आपलं तिथलं काम झाल्यानंतर म्हणलं चला आपल्या टायर पलटी मारायचे होते ते बी काम करून घ्यावा. तर आपलं चाललो होतो वायब्याकडं, तर मस्तपैकी वायब्याकडे जाऊ, मागले टायर वगैरे खोलून देऊ त्याला. मग तुम्हाला दाखवतो का नाही का खाली मॅटिंग वगैरे कशी लावली काय, कोणता कलर आहे. आपल्याला लाल केलता आपल्या हिशोबाने, आता हे सगळं लाल लाल. तर थोडं रेडियम करायचं होतं पण त्याच्याकडे काय मोकार गाड्या आज, त्याच्यामुळं मेळच नाही बसला. तर आपण आलो आता वैभवपाशी, आता घेऊ टायर वगैरे पलटी मारून आणि उद्या जाऊ भरायला काहीतरी ऑर्डर घेऊन. तर इथं मस्त मग काय टायर पलटी मारायचं काम चालतो, मागली झाली त्याचा पुढले चालू आहे. तर ते टायर पलटी करू राहिला, म्हणजे पलटी मारू राहिला आहे. हे पावडर जे पुरे तोंडाला लावी का ते आम्ही टायर पलटी मारायला वापरतो. नत करते काय, यायलाच लागतं पावडर मारायला मग आपल्या भावाकडं. आपलं रेग्युलर दुकान आहे नाही का इथं. तर तर आपल्या डायरेक्ट चार लंगोट खराब निघले. हे एक, इकडं दोन, तीन, चार, सगळे नॉर्मल नॉर्मल खराब आहे. हे बा, हे इथं खराब आहे. दुसरं तसंच काहीतरी मॅटर आहे त्याचं दुसऱ्याचं पण. हे तिसरं, हे कुठंतरी कटलंय का काहीतरी झालंय त्याच्यामुळे. काय तीन, तीन नाही, हा आपलं चार आहे. एक, दोन, तीन, चार आहे, चार चार खराब. तुझ्याकडे असं ते टाकून तूच कपडे खराब झाले रोमाय.
शेवट फायनल टायर आहे. फायनल टायर बसून वगैरे लगेच घरी कल्टी. का तर उद्या भरायचं नियोजन करून टाकू सकाळी काही पण. कसं आहे, धुतले हात्यार चमकत आपलं, मग नाद खोळा आहे का नाही? तर चला तुम्हाला आतलं दाखवतो. तुम्हाला आपण काय केलं आता ते दाखवायचं राहिलंच. हे कसं आहे मग विषय हाडे का नाही? आता मीच बसलो तो माझ्याकडूनच घाण झाली. तर पलीकडलं रेडियम वगैरे केलं तर अजून हे बाई याला खोळ वगैरे इथं मस्तपैकी वर बसाय बिसायला जागा आहे. तुम्हाला आता अजून दाखवतो. तर रेडियम केलेलं दाखवलं का नाही माहित नाही, पण तरी पण दाखवून घेतो नाही का. तर कसं आहे मग भावांनो, विषय टॉपचा आहे का नाही? इथं सुद्धा रेडियम लावून टाकलं. इथं पण अख्खं रेडियम केलेलं आहे. आता उरलेलं थोडंफार आहे ते नंतर लावू. याला लावलं, याला लावलं, हे राहिलेलं आहे. बाकी समोरचा जो अँगल आहे ते बघू करू. बाकी इकडं सुद्धा मॅटिंग वगैरे एकदम टॉपचा विषय करून टाकलेला आहे. आणि वरला तर तुम्हाला माहितीच आहे. एक कसं आहे मग, नाद नाही करायचा. भेटला म्हणजे जो झोपन त्याला चार्जरला काम येईल. मग काय, सगळे टायर वगैरे पलटी मारून घेतो. आणि आपल्या जर चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट नक्की करा.